कळंगूट येथील ग्रामदेवता आदिशक्ती श्री शांतादुर्गा देवीच्या मंदिरात दिवाळीनिमित्त दीपोत्सवाचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला कळंगूट युनायटेड बॉईज आणि श्री देवी शांतादुर्गा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात सुमारे पाच हजारपेक्षा अधिक दिव्यांनी मंदिर परिसर उजळून निघाला संध्याकाळी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली असून पारंपरिक पद्धतीने महिलांनी दिवे प्रज्वलित करून देवीचरणी प्रार्थना अर्पण केली हार्दिक शुभेच्छा आज आम्ही हंगासर श्री शांतादुर्गा कांदार कळंगूट युनिक कॉलेज आणि श्री शांतादुर्गा सहस्थान यांच्या पावला आम्ही हंगासर जवळपास साडे सात हजार दिवे पेटलेले असतात समस्त कलंगूटचे लोक हंगा जमल्या आणि सगळ्यांच्या सहकार्यान हे जे असा ही देवाची जोत असा ती प्रत्येकाच्या आयुष्यान प्रत्येकात एक उजवड घेऊन येतली हीच आम्ही देवीकडे मनोकामना करता आणि ही मनोकामना करीत प्रत्येक कर सगळ्यांनी दादले तसेच पायला तशीच भरगी सगळी एकटी हो प्रोग्राम करून हा फर्स्ट फर्स्ट टाईम हे फर्स्ट टाईम आम्ही केला असो सन्मानात विचार आयो की बाला लक्ष्मी पूजन सो आज दिवाळीच्या दिवशी शांतादुर्ग्याच्या प्रार्थना दीप प्रज्वलन करून सगळ्यांना उजवाड करतो अशे मनान आले आणि प्रस्ताव ज्यांना शांतादुर्गा संस्थानाकडे दोन्ला त्यांच्यांनी ते स्वागत केले आणि भव्य कार्यक्रम हा दोन्ही असा हा सगळ्यांना हंगा द परत एकदा दिवाळीची हार्दिक शुभेच्छा म्हणतात आणि सगळ्यांची मनोकामना केली पूर्ण करची अशीच देवाकडे मागणी सगळी बाय घेतलेली जातात आणि एक बरे दिसतं एक मोठ्या उमेदन सगळे महिला सगळे असत उपस्थित आता पण त्यांच्या मनात एक वेगळा तर आनंद वापरतो ही आनंद आणि ही यांची ती एक सतेची एकतेची प्रती आनंद तर अशी दिवाळी ही सगळ्यात सुतची आणि समृद्ध

दोन घडाक्यानं साजरं करतात आणि हा सगळ्यांचा हातभार लागतात आणि असं दिसतं की आता कोणता नवरात्रा होऊन दिवाळी होऊन गणेश चतुर्थी असून सगळे उत्सव दोन घड्याकनच जाता कारण आमचा गावातील लोक सगळं उमेदी हा सुद्धा चळवृत्ती करणे रावता पण मला उमेद असा अभिमान बघ ना हा आणि भाग घेतो